नमस्कार, आज मी सासरी आलेले आहे रक्षाबंधन निमित्त. रक्षाबंधन आणि आमच्या भाऊंचा बड्डे हा एकच दिवशी आल्यामुळं मुलांनी ठरवला की पहिल्यांदा आमच्या मोठ्या पप्पांचा बड्डे करायचा, नंतर रक्षाबंधन. मोठे पप्पा हे सगळ्या मुलांच्या आवडीचे आहेत. त्यांचा स्वभाव खूप छान आहे. पूर्ण फॅमिलीला त्यांनी एकत्र धरून ठेवलेलं आहे. आमची ही जॉईंट फॅमिली आहे. प्रत्येक सण आम्ही एकत्र मिळूनच साजरी करतो. आणि आता आम्ही बड्डे आणि रक्षाबंधन कशी साजरी केली, काय धमाल मस्ती, गिफ्ट्स काय काय दिले हे व्हिडिओमध्ये नक्की बघा.
सोबत फोटो काढा बाप्पा.
पहिला आविष्कार, नंतर क्रिश.
ए जा. ए, आविष्कार बस तिथं, बस तिथं, बस बा आविष्कार.
ए, तुम्ही पण या, मी काढते.
हे फोटो काढ ना यार.
तू ये, जाऊ.
तुम्ही सगळ्यांनी या.
ए, इकडून काढा म्हणजे मोठे
तिथे मोबाईल घे.
चेहरा दिसेल.
अरे,
जा.
अरे जा रे.
तू छोटा आहे.
जा, तिकडून काढ, तिकडून काढ, तिकडून काढा म्हणजे ते दिसत.
अरे चल रे. सेकंड स्मॉलेस्ट आहे.
थांब थांब थांब, अजून नाही.
आई, मेरा मोबाईल गायब हो गया.
अगं खाली खाली बसा.
तुझा मोबाईल आहे, तुझी हाईट मोठी.
ए दादा, यश,
हा.
तर पैसे पण आहे.
तू असा थांबतो.
यश, तू पण थांब.
तिकडं तिकडं चाललो.
हा, थांबा, फोटो असं दिसणार आहे, तुम्ही इकडून काढा फोटो म्हणजे दत्ता दिसतो, दत्ता
यश, असं ये ना. दिसते.
आहे आहे, दिसत.
चेहरा
अगं दिसतात भाऊ.
तू समोर बस तिथं.
दिसतात ना?
ए, मोठे मोठे
समोर बस ना. चेहरा नाही दिसत त्याला.
हा, असं इथं बसा ना, इथं समोर.
थांब, फुलपॅन्ट घालतो ते, थांब.
ए थांब मम्मी, मला पॅन्ट घालू दे.
असं म्हणजे सगळं, ए, एकाने इकडं, एकाने तिकडं, असं हो, तिकडे तिकडे थांब ना.
क्रिश, मी इथून थांबतो, दीदी ये साईड.
अरे ए दीदी,
क्रिश, क्रिश, असं हो.
ए तू थांब.
हा.
Photo photo.
ए दीदी, तू पण थांब ना.
ए, अरे मम्मी.
थांब.
दीदी अशी हो.
अरे अरे हा.
मी पण आवरा ना तुम्ही. ए, चांगला.
आता ऐक एक मिनिट,
दादा.
एक कॅमेरा चालू आहे.
थांब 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 थांब. हा,
अरे पण फोटो आहे, फोटो आहे किती
थांब थांब.
फोटो फोटो फोटो
एवढे एक्साइटेड.
थोडस उभं उभं राहा ना.
भेटल तुला केक भेटल.
कापू का?
थांबा थांब, मला पण एक
माझ्या याच्यात व्हिडिओ चालू आहे, फोटो काढा.
धर.
ताई, फोटो काढा.
आयफोन कुठं?
थांबा, मी पण काढतो जरा.
ए आविष्कार येणार रे.
धर आवी, तू फोटो काढ. अरे तू फोटो काढ ना मग, तू नको काढू.
हा.
आविष्कारला बनवली.
अरे लाचकुळ आहे ते. थांबा.
रेडी का?
ए थांबा एक मिनिट. ए बाळा, एकच मिनिट, मग तू लगेच करू नका.
क्रिश, फोटो चालू आहे, व्हिडिओ नाही. मेरे दादा.
कापू का?
हा, ए इकडे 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 बघा.
ए अरे, माझं ना कासली आहे.
फोटो काढतोय बाबा, इकडे बघा दीदी, फोटो काढतोय.
किती किती नखरे. क्रिश, सावधान नको थांबूस.
कुठं कुठं बघायचं?
परत एक. हा हा, ओके ओके, मी सांगतो सगळे.
सांगतो बाबा.
हा ओके, सगळे ओके दादा.
कापू का?
ओके.
एक लागलाय नाईफ केकला.
चला,
Happy birthday to you. Happy birthday dear मोठे पप्पा.
ए खावा.
May God bless you.
आवी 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 ए अरे केक खा ना.
Bless you. Happy birthday dear मोठे पप्पा. Happy birthday to you.
मोठा आपण
आम्ही इथे हे दे ना त्यांना. ते वरचं चॉकलेट दे ना.
काय नाही काय म्हणताय?
आविष्कार. अरे धर ना.
चॉकलेट नाही.
ए,
ए,
खायचंय का ते?
चारा.
मी कशाला?
तुम्ही चारा म्हणजे चिकू.
अरे मम्मी चार ना. केक तर चार.
तू काढशील व्हिडिओ बघ.
दरवाजा ओढून घे बाळा.
शिंकू आता.
टॉवेल नाही ना.
थांबवायचं असेल तर त्यावेळेस हे दाखव, मधलं
लाईट बंद कर रे आतमधली. आतमधली लाईट बंद कर.
थांबा थांबा, इथून दिसत नाही.
नको दाखवू.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
थांबवायचं झालं की.
ए, तो टॉवेल कर तिथला टॉवेल. थांबा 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 आता.
तो हे दरवाजा बंद कर ना.
चला, ए, थांब ना.
ताई, हात खाली तरी घ्या, नाही तर असं तरी चाला.
हा, तोंडापाशी घ्या, तोंडापाशी. हा.
ए, केक तर घे, केक घे
असं झूम करते इकडचं येतं.
हा, थांबा ना.
ना.
तुझा हात पाठीमागे.
ए बाळा, इकडं. हा, ते बेल्ट. थांब थांब. हा हा, करते.
केक घे केक.
हा.
ए सृष्टी, अरे चल, ए, चला.
चला आता घ्या. ए बाळांनो, घ्या, कापा.
ए, कापा राखी कापा.
जाऊ.
चिंकूला पण दे.
ए आंधळे, ठेवून टाक ना.
नको नको नको, चांगलं नाही वाटत आहे.
दीदी, सृष्टी ॲस्थेटिक असं का नाही, असं काय तर तोंडावर बोटं ठेव ना तर.
काय पण. पाच जणांचा पण काढू ना, डीपी ला चेंज करू आता.
हा ठीक आहे. हा नवीन का?
असं थोडं फनी करा ना काहीतरी, हसा ना.
एक मिनिट.
एक नंबर, एक नंबर. चिंकूला पण आवडलं.
काय?
एक नंबर.
ए दीदी,
फोटो पण झाले.
एकदम कॉमेडी फनी आहे.
ना धमाला ना.
हा.
हा,
आहे.
आविष्कार नाकाड बघ ना.
तसं पण हसायचं फक्त. हसा हसा एकामेकांकडे बघून.
यो
दादा, एक गोळी मार.
यो पट्टा हेडशॉट टू.
नाना आणि आंटीला काय म्हणते बघ.
चला, ओके.
निघाला का?
ए बघा बघा.
ए
ए, अरे.
दादाची मॅगझिन संपली असेल.
ए
मी पण आले.
मॅगझिन संपली आमची, एवढ्या वडा मारल्या.
तुमचे गण नाही जमत का? Thank you बघी दादा.
हा.
ओके.
चला चला, चल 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 चल
भाई.
अरे वा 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 वा.
चल दीदी, चल चल.
ए मम्मी, चल चल चल.
चला.
तुला तो व्हिडिओ दाखवते, तुला कळेल.
ए चला, रक्षा हे करू. ए, चला चला, रक्षाबंधन का.
आता मेन मेन.
यश लागू.
मम्मी बघ ना, मी कपडे.
कर बंद तू.
हा, आता ते चालू झालं. हा, चालू झालं.
मला शिकले.
नानाला माहिती.
हा,
रेडी?
ठेव ना याच्यात.
दीदी बांध.
बांधू?
हा, कर पहिले.
नाही, आता खालीच बसायला लागेल.
नीट हसा क्रिश.
नाही हसणारच नाही मी.
नीट बसा, नीट.
नीट बोलायचं क्रिश.
काय एवढंच हे करायचं असतं का?
ओ सॉरी. कसली फिरती दादा.
प्रेमाने करते, प्रेमाने.
लवकर लवकर, आपल्याकडे का वेळ कमी आहे दीदी. हा, काय होतं एक तर मला काम असतात ना.
दादा, तुला माहिती ना माझ्या किती जीव आहे तुझ्यावर?
एवढं काम असतं.
दादा, दादा, माहिती ना तुला किती जीव आहे?
अरे माझा पण लय जीव आहे. हो, दादांनाच बंद करायला पाहिजे.
ए चिंकू, तू पण लगेच लगेच सुरुवात कर.
चिंकून लगेच चालू होतो, चिंकून चालू होतो.
बस कर. अरे.
हा,
अरे वेळ कमी आहे.
वन वे ट्रॅफिक आहे. One way.
हा.
हा, चल, बस.
आता कृष्ण मी नाही खात.
हा, चल.
खायचा.
नाही, मी नाही खात.
दीदी, गिफ्ट गिफ्ट.
ए, नंतर गिफ्ट गिफ्ट नंतर.
अरे दादा, थांब ना, एक एक
ए बाळा.
गिफ्ट गिफ्ट आओ गिफ्ट दे दे.
मी तिकडे बांधे, तिकडे.
अरे दे.
अरे.
ए, राहू दे, राहू दे रे ते. अरे, तसं नाही ठेवायचं.
विम साबण दे, विम साबण. ना, फक्त भांडी
नंतर.
तिकडे बांध, तिकडे बांध, तिकडे बांध.
नको तिकडे ठेवू बाळा.
अरे, वेळ कमी, तिकडे बांध.
अरे का?
हे बघा, ते जरा थोडं हे पडलं हा बाळा.
लय प्रेम आहे.
ए, भिजलं भिजलं भिजलं.
हा, बस चल.
प्रेम नाही, दीदीचं प्रेम नाहीये तुझ्यावर.
बाई, इथं साव. ते पाय.
काय दीदी?
दीदीचं प्रेम नाहीये क्रिशवरती म्हणजे.
तुमचं जर असतं ना असं भावाचं काय
मी दिलं ना तुला. अरे मी दिलं ना, महत्वाची गोष्ट आहे.
माझे कपडे आता ह्यानेच धुवायचे.
सर्फ एक्सेलच्या ऐवजी विम साबण द्यायचा, कारण ती कपडे धुवत नाही.
असं आहे का? माझ्याकडे दुसरं पण आहे.
ती फक्त विम साबण भांडे घासते ती फक्त.
तो म्हणतो प्रिशा.
चिंकू तुझ्यासाठी पण आहे.
मोठे मी लाटणं पण द्या जरा.
ए बघ विम बरोबर.
ए, ए,
का तुमच्यासाठी आणलं?
ए, हे स्टॉपचं कुठलं हे का?
हा, ते दाबायचं फोटो व्हिडिओ काय हे फोन माझ्या ह्याच्यामध्ये काढायचं ना.
मला पण नाही माहिती.
ए रीनाताई, हे ना युट्यूबला टाका ते.
मग ते कंटिन्यू चालू राहतं का?
हिला सामान देताना.
अरे मी लेफ्टी आहे बाळा, मी लेफ्टला बांधतो.
कंटिन्यू चालू राहतं का?
अरे मी लेफ्टी आहे.
चालू आता हे कंटिन्यू राहू.
Aesthetic मध्ये नको जाऊ.
संगत का सर?
ए मम्मी, काढ ना.
ए, लवकर लवकर.
ते कॅमेरावरती दाबून ठेव.
हा थांब ना, ते शेवटी त्याला बांधतो प्रिया दीदीची पण राखी बांधायला.
ए, हात काढ.
काय ना.
अरे तुझा चेहरा का लाजतो काय?
बळ बळ बांधते का तू?
ए, तू हात खाली घेतोय.
तुला नीट बांधता येत नाही का रे?
हा, नीट घे,
एवढी छोटी छोटी बांधते.
दीदी, अगं, इथं तर बघ.
ए. तू पण बघ रे दादा.
नको बाबा.
इकडे इकडे.
अरे क्रिश बघ इथं.
बस, पटदिशी आहे, हा.
ए, मी नाही खाते, मी नाही खाणार जा.
अरे अरे.
अरे आज मान असतो, आज मान असतो खायचा.
बरं राहू दे बरं.
त्याला तांदूळ चार मग.
त्याची मानच खाली पाडू.
हा, राहू दे, चल. हा दीदी, चल पुढे.
किती गरम होते.
आओ.
त्याला टिका लाव.
अरे ते बंद होईल.
चल बाळा.
ए, अरे हा का हँग एवढा? काय रे, काय झालं?
तुम्ही त्याला चिडवलं ना मगाशी.
दीदी, इथं बघ.
हाकलत होते ना.
आविष्कार.
तुम्ही त्याला हाकलत होते ना मगाशी.
दादा, इकडे बघ. हा.
आम्ही सगळे त्याला म्हणते "अरे जा की तू."
अरे निघ ना, जा ना, निघतच नव्हता.
अभि, इकडे बघ ना बाळा.
अरे थांब, फॅन लावतो.
ए, अजून एक फोन असं.
बिल मार दे ना.
ए, दे ना दीदीला, दे ना तू दे ना.
अरे टिकू दीदीला गिफ्ट दे.
दे.
हे बिग बास्केट मध्ये काहीतरी तांदूळ बिंदूळ दिसतंय. बिग बास्केट मध्ये तांदूळ आहे तिथे.
थांब, काहीतरी पाहिजे दिसतंय का? काय आविष्कार?
तू घुसला तर घुसला.
अरे तिला
गेले 5.
दीदीला दे.
हे फन नाही, चांगलं आहे काहीतरी, खूप छान आहे.
हे बिग Basket मध्ये ना दीदी तांदूळ आहे.
Thank you. Thank you.
ड्रेस जळला.
मी तर आता
तो बघी बोर झाला बिचारा.
ए हा माझा प्रिय भाऊ, हा किती शांतीत बसला.
अगं, आपल्यापेक्षा त्यांच्या घरात गोंधळ असायचा आहे ना रे बघी? किती असायचा.
अजून पण
दीदी इथं बघ, बघी दादा इथं बघ.
आपण तर काहीच नाही त्या मनाने.
तू पण ते हे गिफ्ट.
त्यांच्या घरात लय गँग होती राव.
लय गँग असायची.
नाही, मी तिला दुसरं देणार, मी आणलं नाही.
लेफ्ट आहे मला, राईट
नंतर काढून
तिचा पटकन मी काढते.
हा, तू पण करून
घे ना.
अरे बाबा, चल पटापट आवरा.
तिथलं काय भेटलं?
दीदी हळू कर, हळू कर थोडा.
म्हणजे काय?
बस.
हा.
डन.
बाळा, तू पण घे कर.
ते काढ दीदी राखी थोडी.
पाऊच आहे, पाऊच.
हा, जा.
पाऊच नाहीये.
Thank you.
Purse आहे, purse.
Hand bag.
Hand bag.
तिला मागच्या पण चमकी दिलता ना चमकी.
तिला काहीतरी देताय आपले करा पहिले देते हो.
माझं
अरे बाबो.
ये, मेरा गिफ्ट. आणखी चांगले. आता नाही झालं जरा.
रियाला तिथून केरसुनी घे. आईची काठी, आईची चप्पल, काय अजून?
झाडू दे झाडू.
हे आहे ना ते जाळा काढायचं, मग मी झाडं घे जरा.
इथं बघ.
लाटणं द्या, लाटणं.
फोटो काढ.
स्टेटस.
ए, अरे मेरे बहन को दे.
थांब इथं, इथं.
नंतर दे.
अरे हे दे यार.
अरे नंतर दे, अरे नंतर दे.
तिला हे दे.
इथंच ठेव हा.
भरल्यासारखं
माझ्याकडे नाही, माझ्याकडे.
ए, ते ताटात नको टाकू. ते पेढे आहे त्याच्यात.
होते नंतर बाबा.
हे पण दे.
थोडंच लावते, लगेच हे नको करू.
प्रिल साबण काय काय होतंय?
प्रिल.
बिंबा.
ए, पण हिला नाही काय साबण बिबण.
अरे ती केरसुनी, केरसुनी ना.
ए, नाही, याच्यात नाही आलं ना पण.
केरसुनी.
याच्यात नाही आलं.
मी बनवलं.
स्पेशल हँडबॅग आहे.
दीदी.
हे पकड.
Thank you.
ए, तुला कमी आहे का काय?
तुला नाही.
हा, सगळं तर खातो.
तुला काय त्रास होतो?
हे चिंकूला दे ना ओट्स.
Protein oats.
Protein oats.
ए, आणि क्रिश तुझ्या तुला साबण सुद्धा दाखव.
क्रिश इथं बघ.
हे साबण चिंकू, चिंकूला साबण दे. चिंकू कपडे दे तू. नाही, भांड्यांचं आहे हा.
वरती घे ना ते.
हे भांड्यांचं आहे.
चिंकू भाई.
ए चिंकू, गिफ्ट घे ना.
चिंकू, प्लीज.
हा, ते नंतर द्या, पहिलं त्यांना हे करू दे पहिलं. तिला पहिलं ओवळून झाल्यानंतर तुम्ही द्या.
काय? हा, दीदीचा.
अरे दादा, इकडे बघ.
मला लिटरली असं म्हणलं हा.
म्हणजे मी पण शॉक झाले ना, मी म्हणलं, हा खिशातून काढतो, मला वाटलं पैसेच काढतो तो खिशातून.
आउट ऑफ
तो जास्त रील्स बघतो.
हा ना?
ते एकदम हे झालं ते.
आउट ऑफ नोवेअर होतं दादा.
मी म्हणलं, खिशात आले.
चिंकू, तर मी बनवलं तुझ्यासाठी ब्रेसलेट.
अरे बाळा.
ए आवी, तू काय जाणार तिला घेऊन?
मी रात्रभर जागून बनवलं होतं, विसरले का?
कधी?
त्या दिवशी.
हा.
32 ऑगस्ट.
32 ऑगस्ट.
काय देतो?
मला पण नाही आणि तो येणार पण नाही.
पण बनवलं.
दीदी, इथे एक राखी बघ हिरव्या कलरची, ती जरा मान.
आविष्कार येतं बघ.
आविष्कारला बेंटेनची दे.
ती प्रिया दीदीची ती पण.
ती प्रिया, ती
आविष्कार बघ.
तिथे बघ जरा.
नाही, तिथंच आहे.
तिथंच आहे, तिथंच आहे.
नंतर द्यायची.
थांब थांब थांब, मी बघतो.
नंतर द्यायची मम्मा.
हे आवी, दीदीला काय जाणार?
तसा हुशार आहे, बोलायला पण हुशार आहे. तरी काय नाही बोलणार तर यश म्हणतो तिला काय जाणतं नाही.
कळलं का? आणि तू मेंबर काढ.
असं काय नसतं.
जाऊन दे, काय नाही.
काय द्यायचं असं काय नसतं रे बाबा.
मी जाणार होतो चिंकूला केरसरी मस्त.
आईची काठी.
मी ठरवलं ना.
आईची काठी.
आईची काठी नाही.
फुल एडिट करून पाठवते.
आईची काठी तुला.
ए, त्या दिवशी पोरं काय पंप मागायला आलते का?
हा.
तू नाही म्हणलं त्यांना?
नाही.
इकडंच आहेस, इथे दिसते.
काय रे पग?
गेले ते निघून.
काय रे ते?
पंप पंप.
आपला
मी तर एकच म्हणते, आविष्कार आविष्कार सगळं.
चला, चला.
फोटो बिटो मला कसं दर्शन घ्या फोटो.
अजून व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
पहिलं आवरा इकडे दुसरीकडे
जाऊ का? हा, लागलं ना तुझे.
दीदी, पर्स पडली.
दीदी, तुझी पर्स.
दीदी, पर्स उचल.
दीदी, तुझा झोला पडला.
गपरे झोल्या.
अरे, रात्री किती उंकत होते कुत्री.
बंद बंद.